पावसाच्या बातमीनंतर आता जाऊया थेट दिल्लीत. दिल्लीमध्ये आता संसदेच्या बाहेर विरोधक सर्व एकत्र झालेले आहेत आणि आता सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं करतायत. काल जे बजेट सादर झालं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून, या बजेटमध्ये अनेक राज्यांना निधी मिळालेला नाहीये आणि म्हणूनच या बजेटच्या विरोधामध्ये आता सर्व विरोधक एकत्र येत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करतायत. बंगाल फिर से वंचित, we want India budget, no N D A budget.
ये प्रोटेस्ट इसके लिए है जिस तरीके से बजट में भेदभाव हुआ है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.